I am happy to say, मी या महानगरपालिकेचं आणि आयुक्तांचं खरं तर अभिनंदन करतो, कारण मी राज्यभर फिरतोय. हा माझा 17वा जिल्हा आहे. मला इतर ठिकाणचे आलेले अनुभव आणि आम्ही का फिरतोय हे जर तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला पण आश्चर्य वाटेल की या कमिशनच्या कामाच्या निमित्तानं आम्ही फिरत असताना वरळीला ऑफिस आहे, तर राज्यातनं अनुकंपा माझं काम होत नाही, माझी कुठेतरी अडवलं जातं आहे, लाडपागे समितीत आम्हाला लाभ मिळत नाही, अशा वर्ग 3, 4 या क्लासमधले लोक तिथे आमच्याकडे ऑफिसहून गर्दी करतात. मग आम्ही असं ठरवलं की ही माणसं कुठेतरी व्याजानं पैसे काढून, उसने पैसे काढून मुंबईला येणं, तिथं आम्ही अवेलेबल आहेत की नाही, बरं आल्याच्या नंतर त्यांची भेट होईल की नाही, त्याला लगेच ऑर्डर मिळेल, या सगळ्या गोष्टीचा विचार केला आणि मग मला वाटलं की आपण सगळीकडे आपण गेलं पाहिजे. आणि दलित वस्तीचा निधी असेल, प्रामुख्यानं आम्ही SC STच्या संदर्भातल्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये प्रशासनाला काही निर्देशन देण्यासाठी आम्ही फिरत आहोत. तर अनेक ठिकाणी वेगवेगळे अनुभव येतात. इतर ठिकाणी दलित वस्तीचा निधी कुठेतरी वेगळीकडे खर्च केल्याचं दिसत आहे, रमाई घरकुलमध्ये थोडीशी गडबड दिसते आहे, लाडपागीच्या नियुक्त्या काही छोट्या छोट्या कारणावरून रोखलेल्या दिसतात. इतर ठिकाणी मला हे जाणवलं, पण इथं मला यांनी अतिशय <clears throat> चांगलं प्रेझेंटेशन दिलं. ते कागद सगळे पाहिले, चाळले, फिरत असतानाही मला जाणवलं. आणि मग सफाई कर्मचाऱ्याच्या संदर्भात त्या काही माननीय आयुक्तांच्या सोबत आणि सर्व HOD सोबत चर्चा झाली, ती अतिशय समाधानकारक होती. निश्चितच चांगले अधिकारी आल्याच्या नंतर काय होतं की ही शहर स्वच्छ ठेवणारी माणसं असतात, मातंग समाजातली, बौद्ध समाजातली, चर्मकार समाजातली, भंगी समाजातली ही सगळी जी मंडळी आहेत, ही सगळी मंडळी आतापर्यंत या शहराला एक आकार देत असणारी, कष्ट करणारी माणसं असतात ती. आणि मग यांच्या काही आयुष्यामध्ये बदल घडवण्याच्यासाठी शासनानं काही उपाययोजना केलेल्या आहेत, त्यांचं जीवनमान उंचावेल कसं, पुढची पिढी कशी शिक्षित होईल, अशा काही गाईडलाईन्स दिलेल्या आहेत. आणि त्या संदर्भातल्या त्यांच्या नियुक्तीच्या संदर्भामध्ये, वारसा हक्काने मिळणाऱ्या त्यांच्या या सगळ्या गोष्टीच्या संदर्भामध्ये आज लातूर शहरामध्ये जे सगळी शहरं वाढत आहेत आता, कामाच्या निमित्तानं खेड्यातनं लोक शहरात स्थायिक होतात आहे आणि मग तो ताण पाणी पुरवठ्यापासून ते सगळ्याच गोष्टींवर येत असतो. विशेषतः साफसफाई, स्वच्छता, रोगराई निर्मूलन या सगळ्या गोष्टीच्या बाबतीत ही मंडळी काम करताना आपल्याला दिसतात. आणि मग त्या प्रवर्गाच्यासाठी हा आयोग काम करतो. मग हा एक आढावा या महानगरपालिकेत नेमकं SC ST या संदर्भातली काय भूमिका घेत आहेत, काय अधिकाऱ्यांनी काय पावलं उचललेली आहेत, दलित वस्तीचे निधी, रमाई घरकुलचे किती समाधानकारक वाटलं की 5000 घरकुल आज पूर्णत्वाकडे जाताना दिसत आहेत. काही कंप्लीट आहेत, त्याचाही त्यांनी पाठपुरावा करताना असं ते दिसलं आहे. आणि काही लॅक्युना थोड्याफार होत्या, ते निर्देशन आयोगानं माननीय आयुक्तांना आणि HODंना संबंधितांना दिलेले आहेत. त्या पद्धतीनं ही बैठक संपलेली आहे आणि अतिशय समाधानकारक असा अनुभव मला या महानगरपालिकेत आला.
आमची महानगरपालिका सगळ्या बाबतीत तर उत्तीर्ण आहे, चांगलीच बाबतीत आहे, परंतु आपण आज स्वतः प्रशिक्षण केलेलं आहे किंवा लातूर शहर फिरलेलं आहे, किती स्वच्छ, जरी लातूर शहर वाढत असेल तरी किती स्वच्छपणा लातूरमध्ये दिसत आहे महानगरपालिकेच्या माध्यमातून?
नाही, मला थोडंसं ट्रॅफिकचं थोडंसं अडथळा दिसला मी येत असताना आणि काही ठिकाणी कामं चालू आहेत, ते एक थोडंसं दिसलं. आता प्रत्येक शहरात हे आहे, मुंबईत काय पुण्यात काय, ही शहरं फुटायला झालेली सगळी, ताण सगळ्या शहरांवर येतोय आणि म्हणून जिथं जिथं शहराला वाढायला जागा आहे त्या त्या ठिकाणी शहर वाढत आहेत. माननीय आयुक्त साहेबांनाही तशा पद्धतीच्या सूचना मी केलेल्या आहेत, त्या पद्धतीने ते निश्चितच पुढची कार्यवाही करतील.
लातूर शहराचं आदर्श घेण्यासारखं बरंच काही आहे सर.
हो, निश्चित ना. इथे नाही नाही, अहो इथे शिकायला लांबून लांबून मुलं येतात आहे.
स्वच्छतेच्या बाबतीत असेल.
हे क्लासेसच्या माध्यमातून आणि अनेक पाहतो ना आम्ही, मेडिकल इंजिनिअरिंगला एक हब बनलेला आहे इथे. पुण्या मुंबईत मुलं इथे येतात आता. म्हणजे पूर्वी पुणे माहेर घर वगैरे असं, आता ते काय माहेर आहे की नाही, आता तुम्ही या कधी बघा पुण्यात काय चाललंय आमच्या. लातूर मराठवाड्यासारखा एक दुर्गम, म्हणजे पाणी ट्रेननं आणलं होतं इथे मागे एकदा 16ला वगैरे, हा नाही का, म्हणजे अशा परिस्थिती
आज वेळेवर पाणी दिलं जातं महापालिकेच्या माध्यमातून.
ही चांगली गोष्ट आहे की नाही? मग तुम्ही अभिनंदन केलं पाहिजे अधिकाऱ्यांचं, पत्रकारांना. तुम्हाला एक सांगू का, तुमची भूमिका अहम अहम भूमिका असते तुमची.
आम्ही करतो सर, प्रशासन.
बाबासाहेब आंबेडकर एका ठिकाणं, बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात एका ठिकाणं की एक मुख्या मुख्या लोकांचं एक जग आहे, त्यांना उन्नत करण्याच्यासाठी तुमची लेखणी खर्च करा. आणि म्हणून महानगरपालिकेत आजची बैठक ही खरंच समाधानकारक झाली. I am happy. आणि पुढे आम्ही आता हिंगोलीसाठी निघत आहोत आणि काही क्लासेसला वगैरे भेटी वगैरे देणार आहे. चला, thank you.